तब्बल चाळीस दिवस उलटूनही नांदगाव शहरालगत असलेल्या मल्हारवाडी गावाला पाणी पुरवठा न झाल्यानं संतप्त ग्रामस्थांनी नांदगाव येवला रस्त्यावर ठिय्या मांडत रास्ता रोको आंदोलन केलं. नांदगाव नगर परिषद मल्हारवाडी गावाला पाणी पुरवठा करताना सापत्नपणाची वागणूक देत असल्याचा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केला.
नाही, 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 एक मिनिट, एक मिनिट, ठीक आहे, त्यांच्या जागेवर ते बरोबर आहे, पण त्याला आम्ही उत्तर दिलंय, आम्हाला दुसरा कोणताच पर्याय नाही.
कुठे द्या रे ते पत्र द्या ना, ओशी द्या ना.
अरे घेऊन या ना.
मला एक समजतं, एक मिनिट ऐका ना तुम्ही, एक मिनिट ऐका ना.
दरम्यान नांदगाव शहर तसंच परिसराला करण्यात येणाऱ्या पाणी पुरवठ्याची पाईपलाईन सातत्यानं नादुरुस्त होत असल्यानं पाणी पुरवठा करण्यास विलंब होत असल्याची हतबलता नगर परिषद प्रशासनानं व्यक्त करत पाईपलाईन दुरुस्त झाल्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. News bureau, KASMADE update, Nandgaon.